नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने विक्री चालू आहे आपली. आणि आज जवळजवळ 50 दिवसाचा पक्षी होऊन गेला मित्रांनो. आपल्याकडं हा कावेरी पक्षी जवळजवळ 400 पक्षी शिल्लक आहे, नर आणि मादी मिक्स मिळून. आणि अजून दुसऱ्या बॅचमध्ये 300 मादी, फक्त मादी ती 300 शिल्लक आहे मादी, तर तीसुद्धा ह्याच वयाची आहे. आता यांचं वजन मित्रांनो सरासरी एक 700 ग्रॅमच्या आसपास आहे. तर मादी भरती 550 ते 650, 700 ग्रॅमपर्यंत, नर आहे 700 750 ग्रॅमपर्यंत. तर याची विक्री चालू आहे मित्रांनो. प्रतिनगाप्रमाणे याची आपण विक्री करतो. जर कोणाला 10, 20, 50, 100 जर पाहिजे असतील तर आपण लूजमध्ये सुद्धा देतो, पण आपल्या फार्मवर येऊन घेऊन जावं लागतं मित्रांनो. आपण कुठेही डिलिव्हरी करत नाही. आणि अंड्यासाठी आणि मांसासाठी एक नंबर क्वालिटीचा पक्षी आहे. आपल्या पक्ष्यांची क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी आहे मित्रांनो. कुठेही पंख गेलेले नाही किंवा कुठेही भोंडा पक्षी नाही, एकदम सुपर क्वालिटीचा पक्षी आणि आत्ताशी 50 दिवसाचा आहे तो. अजून एक 20 दिवस जर पक्षी राहिला तर तो बराबर आमच्या यात्रेला तो विक्रीला येतोय नर. आणि जवळजवळ तो नर तुम्हाला सांगतो 1.5 किलोच्या आसपास त्यावेळेस वजन भरेल अजून 20 दिवसांनी. तर चला मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आणि मित्रांनो, येताना कृपया कॅरेट घेऊन या, आणि म्हणजे पक्षी आरामशीर आणि सेफमध्ये सुरक्षित घरी पोहोचतो. तर आपल्याकडे नर आणि मादी मिळून 400 शिल्लक आहे आत्ताची याच्यातली, आणि 50 दिवसात झाला मित्रांनो. अजून यांचं वजन हे जवळजवळ 700 ग्रॅमच्या आसपास आहे, 700 750. तर पहा, कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपण कुठेही पक्षी पोहोच देत नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.